बंजारा समाजाच्या जातीचा उल्लेख बंजारा असा असावा. आमदार बाबूसिंग महाराज. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना घेण्याची घोषणा केल्याच्या पार्श्वभूमीवर बंजारा समाजाच्या एकसंघ हक्कासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक बंजारा समाजाचे काशी तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी धर्मगुरू आमदार बाबूसिंग महाराज हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये महंत सुनील महाराज, शेखर महाराज, संजय महाराज, बाजीराव महाराज, माजी आमदार निलय नाईक, मोहनी नाईक, प्राध्यापक पी टी चव्हाण, हुकुम पवार मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशचे सन्मान सिंग नायक, पंजाबचे याडीकर चव्हाण, कर्नाटकचे होपी सिंग चव्हाण, इंजिनियर सुभाष राठोड, राजसिंग राठोड हे होते. या प्रसंगी आमदार बाबूसिंग महाराज बैठकीला संबोधित करताना म्हणाले की बंजारा समाज अठ्ठावीस राज्यांमध्ये विखुरलेला असून प्रत्येक राज्यात त्यांना विविध प्रकारच्या शासकीय सुविधा मिळतात, पण या सवलतीमध्ये एकसंघता नाही. त्यामुळे येणाऱ्या जातनिहाय जनगणनेच्या वेळी सर्वांनी आपल्या जातीचा उल्लेख बंजारा असाच करावा, जेणेकरून संपूर्ण देशभरात असलेल्या एक समान सवलती मिळू शकतील. तसेच मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन समाजाच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात चर्चा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन जातनिहाय जनगणनेच्या रकान्यात बंजारा समाजाचा स्वतंत्र उल्लेख होण्याची शिष्टमंडळ घेऊन जाणार. धर्मगुरू बाबूसिंग महाराज यांनी धोरणात्मक निर्णय घ्यावा असे प्रतिपादन निलय नाईक यांनी केलं. यावेळी नाईक परिवाराने त्यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केला. निलय नाईक म्हणाले की देशातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील बंजारा समाजासाठी पोहरादेवी हे धर्मस्थान आहे. ही बैठक जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगाने बंजारा समाजासाठी पोहरादेवी हे धर्मस्थान आहे. ही बैठक जातनिहाय जनगणनेच्या अनुषंगाने बंजारा समाजासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरली. धर्मगुरू बाबूसिंग महाराज यांच्या नेतृत्वाखाली एकसंघ ओळख व सवलतींचा लढा अधिक प्रभावीपणे उभारला जाणार आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीने जनगणनेच्या वेळी बंजारा असा स्पष्ट उल्लेख करावा, हा मुख्य संदेश या बैठकीतून देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सदाशिव चव्हाण, सूत्रसंचालन श्रावण चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक पी टी चव्हाण यांनी. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.